नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अत्यंत संवेदनशील आणि गुंतागुंतीचा आहे. कौटुंबिक हिंसाचार हा समाजाला लागलेला एक शाप आहे. जेव्हा आपण या विषयावर बोलतो, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर एका स्त्रीचे चित्र उभे राहते. आणि हे खरं आहे की स्त्रियांवरील अत्याचार ही एक भीषण सामाजिक समस्या आहे. पण नाण्याला जशी दुसरी बाजू असते, तशीच या समस्येला ही एक दुसरी, अंधारात राहिलेली बाजू आहे. ती बाजू आहे पुरुषांवरील कौटुंबिक हिंसाचाराची. आजची ही चर्चा कोणाला दोषी ठरवण्यासाठी नाही किंवा दोन लिंगांमध्ये तुलना करण्यासाठी नाही. आपला उद्देश मानवी दुःखाच्या या चक्राला समजून घेण्याचा आहे. भारतातील राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणाचे आकडे चिंताजनक आहेत. 2005-6मध्ये जिथे दर 1000 पुरुषांमागे 7 जणांना पत्नीकडून शारीरिक हिंसेचा सामना करावा लागत होता, तोच आकडा 2015-16मध्ये 29पर्यंत पोहोचला. आणि ही तर केवळ नोंदवलेली प्रकरणे आहेत. लज्जेमुळे आणि थट्टेच्या भीतीमुळे अनेक पुरुष हे दुःख मूकपणे सहन करतात. या समस्येची अनेक सामाजिक, आर्थिक आणि मानसिक कारणे आहेत. अभ्यासकांच्या मते पतीचे मद्यपान, बालपणी घरात हिंसाचार पाहिलेला असणे आणि पतीची पत्नीवर नियंत्रण ठेवणारी वृत्ती ही काही प्रमुख कारणे आहेत. याशिवाय कमी शिक्षण, गरिबी आणि काही प्रकरणांमध्ये स्त्रियांचे आर्थिक स्वावलंबनही यामागे असू शकते. पण आज आपला प्रश्न याच्या पलीकडचा आहे. या रागाच्या आणि सुखाच्या भावनेमागे कोणते खोल आध्यात्मिक कारण दडलेले आहे? या गहन प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आपण महान योगी आणि संत परमहंस योगानंद यांच्या दृष्टिकोनातून या समस्येचे विश्लेषण करणार आहोत. योगानंदजींच्या चेतनेतून पाहिल्यास स्त्रियांकडून पुरुषांवर होणारा हिंसाचार हा पुरुषप्रधान व्यवस्थेचाच एक दुःखद परिणाम आहे. जी व्यवस्था वर्चस्व आणि नियंत्रणाला शक्तीचे साधन मानते, ती नकळतपणे स्त्री आणि पुरुष दोघांनाही शिकवते की संघर्षाच्या काळी विनाशकारी साधने वापरणे योग्य आहे. जेव्हा स्त्रिया शिक्षणामुळे किंवा आर्थिक स्वातंत्र्यामुळे सक्षम होतात, तेव्हा त्यांच्यापैकी काही जणी शक्ती वापरण्याच्या त्याच चुकीच्या पद्धती अवलंबितात ज्या त्यांनी आयुष्यभर पाहिलेले असतात. ही लढाई पुरुष विरुद्ध स्त्री अशी नाही, तर ही अहंकाराची लढाई आहे. चला तर योगानंदजींच्या ज्ञानप्रकाशात या समस्येच्या मुळाशी जाऊया. भाग 2. नातेसंबंधांचे रणांगण. पतीपत्नीच्या नात्याचा पाया काय असावा? परमहंस योगानंद सांगतात की विवाह म्हणजे केवळ एक सामाजिक करार नाही, तर ते एक आध्यात्मिक साहचर्य आहे. विवाह ही एक प्रयोगशाळा आहे जिथे स्वार्थ, राग आणि वाईट वागणुकीचे विष प्रेमा आणि चांगल्या वागणुकीच्या शक्तीने बदलले जाते. याचा उद्देश एकमेकांना आध्यात्मिक मार्गावर पुढे जाण्यास मदत करणे हा आहे. पण आज अनेक नाती स्वार्थावर आणि अपेक्षांवर आधारलेली दिसतात. जेव्हा नात्याचा पायाच चुकीचा असतो, तेव्हा ते घर नाही तर एक रणांगण बनते.
या रणांगणातील मुख्य खलनायक आहे तो म्हणजे अहंकार. योगानंदजींच्या शिकवणीनुसार अहंकार म्हणजे आत्म्याने स्वतःला या शरीराशी एकरूप समजणे. हा मी आणि माझे म्हणणारा खोटा स्व आहे, तोच सर्व दुःखाचे मूळ आहे. जेव्हा पती आणि पत्नी दोघंही आपापल्या अहंकाराच्या पातळीवरून वागू लागतात, तेव्हा संघर्ष अटळ आहे. आणि या अहंकाराच्या खेळाला नियंत्रित करणारा दुसरा नियम आहे कर्माचा नियम. जे पेराल तेच उगवेल. आपली सध्याची नाती आणि आपले सुखदुःख हे सर्व आपल्याच भूतकाळातील कर्मांचे फळ आहे. या दृष्टिकोनातून पाहिल्यास कौटुंबिक हिंसाचारातील गुन्हेगार आणि पीडित हे एका मोठ्या कर्मबंधातील दोन पात्रे आहेत. ते एकमेकांसाठी कर्माचे आरसे बनतात. ते एकमेकांना नेमके तेच विषारी पैलू दाखवतात जे त्यांच्या आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी आवश्यक आहेत. तेव्हा प्रश्न चूक कोणाची हा राहत नाही. प्रश्न असा बनतो की या प्रचंड वेदनेतून आमचे आत्मे नेमका कोणता समान धडा शिकण्याचा प्रयत्न करत आहेत?
भाग 3. हिंसेच्या मुळाशी. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या साथीदारावर हात उचलते, तेव्हा ती कृती एका खोलवर रुजलेल्या आध्यात्मिक आजाराचे लक्षण असते. योगानंदजी सांगतात, जेव्हा व्यक्तीच्या इच्छांच्या पूर्ततेत अडथळा येतो, तेव्हा क्रोधाचा जन्म होतो. आत्म्याची सर्वात मूलभूत इच्छा कोणती आहे? आनंद, शांती आणि प्रेम मिळवणे. जेव्हा नात्यात या गरजा पूर्ण होत नाहीत, तेव्हा ती अडलेली ऊर्जा क्रोधाच्या रूपात बाहेर पडते. या संघर्षाचे दुसरे मूळ आहे प्रेम आणि आसक्ती यातील फरक न समजणे. दैवी प्रेम हे विनाशर्त असते, तर मानवी आसक्ती ही स्वार्थी आणि नियंत्रण ठेवणारी असते. जेव्हा मानवी प्रेमाला आध्यात्मिक बनवले जात नाही, तेव्हा ते आत्म्याला लागलेला कर्करोग बनते. या सर्व विश्लेषणातून एक सत्य समोर येते. हिंसाचाराची कृती, मग ती शारीरिक असो वा मानसिक, ही एक विकृत आणि अज्ञानी अशी प्रार्थना आहे. होय, ही एक प्रार्थनाच आहे. ही आत्म्याच्या प्रेम, शांती आणि सन्मान मिळवण्याच्या तळमळीची एक विनाशकारी अभिव्यक्ती आहे. जेव्हा एखादी व्यक्ती आध्यात्मिकदृष्ट्या अज्ञानी असते, तेव्हा तिला या गरजा विधायक मार्गाने कशा पूर्ण करायच्या हे माहीत नसते. शारीरिक आघात म्हणजे माझ्या वेदनांकडे लक्ष द्या अशी एक विकृत किंकाळी असते. शाब्दिक शिवीगाळ म्हणजे माझे महत्त्व स्वीकारा अशी एक चुकीची मागणी असते. ही एका अशा देवतेकडे केलेली प्रार्थना आहे, म्हणजेच जोडीदाराकडे केलेली प्रार्थना आहे, जी तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही आणि त्यासाठी वापरलेला विधी म्हणजेच हिंसा पूर्णपणे चुकीचा आहे. ही समज आपल्याला करुणेच्या दिशेने घेऊन जाते आणि येशू ख्रिस्ताच्या त्या शब्दांची आठवण करून देते, हे पित्या, त्यांना क्षमा कर, कारण ते काय करत आहेत हे त्यांना कळत नाही.
भाग 4, मुक्तीचा मार्ग. जर नाते रणांगण झाले असेल तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे का? होय, निश्चित आहे. परमहंस योगानंद केवळ निदान करत नाहीत, तर त्यावर अचूक उपायही सांगतात. पहिले पाऊल, आत्मसुधारणा. उपचाराची सुरुवात स्वतःपासून होते. योगानंदजी सांगतात, जेव्हाही आपल्या प्रियजनांशी अडचण निर्माण होते तेव्हा आपण प्रथम स्वतःलाच दोष दिला पाहिजे. याचा अर्थ आपल्या प्रतिक्रियेची जबाबदारी घेणे. इतरांना दोष देणे व्यर्थ आहे. त्याऐवजी स्वतः एक चांगले उदाहरण घालून देणे हे 100 पटीनं अधिक प्रभावी आहे. दुसरे पाऊल, क्षमेची शक्ती. क्षमा करणे म्हणजे दुसऱ्यावर उपकार नाही, तर स्वतःच्या आत्मउपचारासाठी केलेली एक आवश्यक कृती आहे. मनात राग आणि द्वेष ठेवणे हे शांतीसाठी विष आहे. क्षमा केल्याने आपण स्वतःला द्वेषाच्या कर्मबंधनातून मुक्त करतो. पण क्षमा करणे म्हणजे पायपूस बनणे किंवा वाईट गोष्टींना सहन करणे नव्हे. आपण व्यक्तीच्या चुकीच्या कृतींपासून तिच्या आत्म्याला वेगळे पाहिले पाहिजे आणि त्या आत्म्याला प्रेम दिले पाहिजे. हीच आत्मप्रभुत्वाची गुरुकिल्ली आहे. तिसरे आणि अंतिम पाऊल, क्रियायोग. आत्मसुधारणा आणि क्षमा यानंतर योगानंदजी आपल्याला मुक्तीसाठी सर्वोच्च वैज्ञानिक तंत्र देतात, ते म्हणजे क्रियायोग. क्रियायोग हा ईश्वरापर्यंत पोहोचण्याचा विमानाचा मार्ग आहे. ही एक अशी वैज्ञानिक पद्धत आहे जी आपल्या पाठीच्या कणात साठलेल्या भूतकाळातील कर्मांच्या बीजांना भाजून नष्ट करते. हीच कर्मबीजे आपल्या क्रोधाची आणि भीतीची खोलवर मुळे आहेत. क्रियायोगाच्या नियमित अभ्यासाने भावनिक समतोल साधला जातो, आसक्ती कमी होते आणि मानसिक अशांती दूर होते. भाग 5, समारोप. आज आपण एका वेदनादायी सामाजिक समस्येपासून आपला प्रवास सुरू केला. आपण पाहिले की स्त्रिया पुरुषांवर हिंसा का करतात, अहंकाराचा खेळ आणि कर्माचे बंधन समजून घेतले. आणि शेवटी आपण आत्मसुधारणा, क्षमा आणि क्रियायोगाच्या माध्यमातून मुक्तीचा मार्ग पाहिला. या संपूर्ण चिंतनाचे सार एका वाक्यात सांगता येईल. समस्या नात्यात नाही, तर त्या नात्यातील व्यक्तींच्या चेतनेत आहे. म्हणून एकमेव चिरस्थायी उपाय म्हणजे दोन्ही जोडीदारांच्या चेतनेचे आध्यात्मिकीकरण. योगानंदजी आपल्याला एका सुंदर सत्याची जाणीव करून देतात. ते म्हणतात की आपण मानवी नात्यांमध्ये जे प्रेम शोधतो तो खरा तर ईश्वराचाच आपल्याशी चाललेला एक लपंडावाचा खेळ आहे, जेणेकरून आपल्याला कळावे की आपण खरे तर त्याच्याच प्रेमाच्या शोधात आहोत.
जीवनातील सर्वात मोठा रोमांस हा ईश्वरासोबतचा रोमांस आहे. संघर्ष तेव्हा निर्माण होतो जेव्हा आपण एका अपूर्ण मानवाकडून परिपूर्ण प्रेमाची अपेक्षा करतो. ही एक अशक्य मागणी आहे. उपाय म्हणजे दोन्ही जोडीदारांनी आपल्या शोधाची दिशा बदलणे. दोन भुकेलेल्या माणसांनी एका भाकरीच्या तुकड्यासाठी भांडण्यापेक्षा वर आकाशाकडे पाहून तिथे असलेल्या अन्नपूर्णेची प्रार्थना करणे अधिक शहाणपणाचे नसेल का? कौटुंबिक हिंसाचाराची ही समस्या अंतिमतः दैवी प्रेमासाठी असलेल्या वैश्विक शोधाची एक दुःखद आणि विकृत अभिव्यक्ती आहे. उपाय केवळ हिंसा थांबवणे हा नाही, तर त्या सहभागी असलेल्या आत्म्यांच्या शोधाची दिशा बदलणे हा आहे. आपला हा प्रवास आपण योगानंदजींच्या एका सुंदर प्रतिज्ञेने संपूया. मी जसे इतरांना प्रेम आणि सदिच्छा देईन, तसे मी माझ्याकडे येणाऱ्या दैवी प्रेमाचा मार्ग मोकळा करेन. दैवी प्रेम हे एक चुंबक आहे, जे माझ्याकडे सर्व चांगल्या गोष्टी आकर्षित करेल. आपण सर्वांनी आजपासूनच आत्मसुधारणेचा हा प्रवास सुरू करूया. जय गुरु.